नमस्कार मित्रांनो, मी Akash बोलतोय उन्नती गोट फार्मवरून. तर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या उन्नती गोट फार्मवरती. तर आज मी आपल्या सर्वांना उस्मानाबादी शेळ्यांचा लॉट दाखवणार आहे, ज्या की टोटल 30 शेळ्या आपण बघू शकता. 30 शेळ्या आणि एक बोकड आहे. हा पूर्ण लॉट सध्या विक्रीसाठी उपलब्ध आहे आमच्या उन्नती गोट फार्मवरती. तर मी पुढं तुम्हाला पूर्ण एक एक शेळी या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवणार आहे. तर कृपया व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपण जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला आपल्या मित्रांसोबत देखील नक्की शेअर करा. तर आमचा उन्नती गोट फार्म इथे छत्रपती Sambhajinagarमध्ये आहे, Aurangabadमध्ये, Maharashtra मध्ये. तर इथे आता सध्या आमच्या फार्मवरती 30 शेळ्या उस्मानाबादी शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध आहे. सर्व शेळ्या दुसऱ्या वेताच्या आणि तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहे. यामध्ये पहिल्या वेताची एक पण शेळी नाही, दुसऱ्या वेताच्या तिसऱ्या वेताच्या शेळ्या सर्व आणि एक एक दोन दोन महिन्याच्या लागल्या शेळ्या सर्व. आणि 30 शेळ्या आणि एक बोकड पण आहे यामध्ये, कारण की असं पण होऊ शकते का एखादी शेळी खाली पण निघू शकते किंवा पलटू पण शकते, तर त्यासाठी एक बोकड पण आहे. सध्या पूर्ण 30 शेळ्या आणि एक बोकड हा पूर्ण लॉट म्हणजे एक सोबत द्यायचा आहे आम्हाला. याच्यामध्ये जर तुम्हाला 2, 4 किंवा 5 शेळ्या पाहिजे असेल तर याच्यामधून नाही भेटणार तुम्हाला. पूर्ण लॉट 30 शेळ्या आणि एक बोकड हा पूर्ण एक सोबत द्यायचा आहे आम्हाला. जर कोणी इच्छुक असेल तर मला खाली दिलेल्या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता किंवा तोच नंबर माझा व्हॉट्सअप आहे, आपण व्हॉट्सअपवरती मेसेज पण करू शकता. तर बघू शकता हा एक बोकड आहे या लॉटमध्ये आणि याचं दात पण मी तुम्हाला दाखवतो. 2 दात आहे फ्रेश, बघू शकता आपण, 2 दात आहे. आणि याचं वजन समजा जिवंत वजन याचं येईल जवळपास 40 ते 42 किलोच्या आसपास या बोकडाचं जिवंत वजन आहे. आणि दोन दाती बोकडे म्हणजे जवळपास 14 महिन्याचं याचं वय आहे आणि एकदम म्हणजे अजून भरपूर याची हाईट पण वाढेल आणि वजन पण वाढेल. आणि या शेळ्यांचं बी जिवंत वजन समजा एक 28-30 किलो 32 किलो म्हणजे लाईव्ह वेट, या शेळ्यांचं लाईव्ह वेट जे आहे ते जिवंत वजन सरासरी 28-30 किलो 32 किलो असं सरासरी वजन येईल या सर्व शेळ्यांचं. आणि या बोकड जवळपास 40-42 किलो वजन येईल या बोकडचं. बोकड आपण बघू शकता एकदम टोटल ब्लॅक कलरमध्ये आहे आणि क्वालिटी एकदम जबरदस्त क्वालिटीवाली. शेळ्या पण आपण बघू शकता, सर्व शेळ्या एकदम बेस्ट क्वालिटीवाल्या आहे. तसं मी तुम्हाला काही शेळ्या दाखवतो. तर हे बघू शकता आपण शेळीची क्वालिटी, हाईट आणि लंबी बघू शकता, शेळी किती लंबी आहे आणि हाईट पण एकदम बेस्ट आहे. जर अशा क्वालिटीच्या शेळ्या जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपण मला खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आता सध्या तर सर्व आता समजा आमच्या फार्मवरती 30 शेळ्या आहे. जर तुम्हाला अधिक शेळ्या पाहिजे असेल, यापेक्षा समजा 50 शेळ्या पाहिजे, 100 पाहिजे किंवा त्यापेक्षा अधिक जरी पाहिजे असेल, जास्त जरी पाहिजे असेल तर तेवढ्या आम्ही तुम्हाला अरेंज करून देऊ शकतो. तर अधिक माहितीसाठी आपण मला खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आमचं उन्नती गोट फार्म इथे छत्रपती Sambhajinagarमध्ये आहे, Aurangabadमध्ये. आणि येथून आम्ही ऑल इंडिया ट्रान्सपोर्ट अरेंज करून देऊ शकतो. तुम्हाला Maharashtra मध्ये किंवा Maharashtra च्या बाहेर पण शेळ्या पाहिजे असेल तर आम्ही तेवढं देऊ शकतो, तुम्हाला ट्रान्सपोर्ट अरेंज करून देऊ शकतो. पण जे ट्रान्सपोर्टचं जे चार्जेस राहील, गाडीचं जे भाडं राहील ते एक्स्ट्रा लागेल. आणि जर तुम्हाला समजा 3 महिन्याच्या, 4 महिन्याच्या, 4.5 महिन्याच्या अशा गाभण शेळ्या जर पाहिजे असेल तर त्या पण तुम्हाला मी अरेंज करून देऊ शकतो. आता सध्या तर या शेळ्या एक एक दोन दोन महिन्याच्या लागलेल्या आहे. काही याच्या शेळ्या समजा खाली पण निघू शकते, खाटी शेळी पण निघू शकते यामध्ये. तर त्याच्यासाठी एक बोकड पण आहे या लॉटमध्ये, 30 शेळ्या आणि एक बोकड आहे.
आणि जर तुम्हाला पिल्लावाल्या शेळ्या पाहिजे असेल, 2 पिल्ला आणि एक शेळी, तर तेवढे त्या पण तुम्हाला अरेंज करून देऊ शकतो. पण आता या सध्या पावसाळ्याचं वातावरण आहे, म्हणजे पावसामध्ये ते छोटे पिल्लं असले तर ते ते बिमार होतात आणि ते मरतुकीचं प्रमाण थोडं जास्त असतं पावसाळ्यामध्ये पिल्लांचं. त्यासाठी अशा मोठ्या शेळ्या, दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या मजबूत शेळ्या जर घेतल्या तर यांना काही अडचण येत नाही पावसाळ्यामध्ये तुम्हाला, म्हणजे यांना काहीच रोगराईचं प्रमाण काहीच नाही यांच्यामध्ये शेळ्यामध्ये जास्त करून. ते जे छोटे पिल्लं जर घेतले तर त्यांना थोडंफार मरतुकीचं प्रमाण असतं पावसाळ्यामध्ये. आणि जर तुम्हाला समजा बोकड पाहिजे असेल 3-4 महिन्याचे, 12 किलो 15 किलो असे या वजनाचे, तर ते पण आमच्या फार्मवरती तुम्हाला मतलब अरेंज करून देऊ शकतो आम्ही तुम्हाला. तर अधिक माहितीसाठी आपण मला खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला देखील आपल्या मित्रांसोबत देखील नक्की शेअर करा. जर तुमच्या मित्राला नवीन गोट फार्मिंग चालू करायचं असेल किंवा NLM योजनेमध्ये त्यांना शेळ्या खरेदी करायच्या असेल तर आमच्या फार्मवरती तुम्हाला कमी रेटमध्ये अशा प्रकारच्या शेळ्या मिळतील आणि जास्त क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल तर जास्त क्वांटिटीमध्ये पण आम्ही तुम्हाला अरेंज करून देऊ शकतो. No, no, no. आणि.